त्या ठिकाणी औरंगाबादप्रमाणे आपण रावट्या या ठिकाणी तुम्ही आता सुरुवात करणार. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, वादविवाद न करता सगळ्यांना भरपूर जागा आहे, सगळ्यांनी व्यवस्थित मध्ये मोकळं ठेवून सगळ्यांनी ते पलीकडचं जे कंपाऊंड आहे ना तिथपर्यंत तुम्ही रावट्या घालायला काय अडचण नाही तुम्हाला. जर नाहीच पुरली जागा तर आपण शेवटपर्यंत, परंतु माझी एवढी विनंती आहे तुम्हाला की आता थोडंसं याच्यामध्ये आले, आपलं थोडंसं लोकांना इथं कुठल्या त्रास झाला नाही पाहिजे याची आपण दखल घ्यावी.
त्रास नाही झाला. बरोबर आहे. हो, 100%.
आणि याचं इथं मॅनेजमेंट पाहत असताना सगळं काय आम्ही तर सदैव ज्या ज्या छोट्या गोष्टी असतील, सरपंच असतात किंवा आम्ही सगळेच मंडळी, कारण आता सगळेच ग्रामस्थ म्हणून गावकरी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत.
बरोबर.
भविष्य म्हणजे ज्या काय अडचणी तुम्हाला <clears throat> तुम्ही MSCBला फक्त अर्ज द्या, मला सांगा, तर मी तुम्हाला लाईटची त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था या ठिकाणी होईल, बाकी जे काही आहे सगळं, पण एक चांगलं जागा या ठिकाणी तुम्हाला मिळेल, त्याचा उपयोग करत असताना या ठिकाणी पुढे ते याचं काम ज्या काय अडीअडचणी तुमच्या असतील, तुम्ही आहे, पप्पू आहे आणि आमचे अभय शेठ पाहतील तुम्हाला जे काय मदत आम्ही उपलब्ध नसतो.
चालेल.
त्या ठिकाणी तुम्ही त्यांना सांगितलं आमच्यापर्यंत पोचवतील, परंतु सगळ्यांनी <clears throat> कोणालाही जागा मिळाली नाही किंवा त्याचा वादविवाद नाही, सगळ्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी.
हो.
राजे, किती रावट्या उभ्या राहतील?
पाठीमागच्या वेळेला 33 रावट्या होत्या, आता एक दोन वाढण्याचा संभव असं पप्पू शेठच्या आणि आमच्या बोलण्यात आलेलं आहे.
सरपंच साहेब, इथल्या सोयी सुविधांचं काय? आता नाना मगाशी म्हणाले बा आम्ही MSCB देऊ, पाण्याची व्यवस्था करू, शौचालयाची व्यवस्था सगळ्यात महत्त्वाची असणार आहे.
शौचालयाची पण आपण प्रयत्न करतोय की शौचालय कायमस्वरूपी येणार, कारण ही जवळजवळ आता 35-40
माझे तेच महिने हे
तोपर्यंत पर्यायी व्यवस्था.
जुन्नरला अर्ज दिलेला आहे, भाऊनी सांगितले त्याप्रमाणे ते मंजूर झालं नगरपालिकेचं, तर ट्रॉली फिरतं इथे आणण्याचा आमचा आणि भाऊंचा मानस आहे.
फिरतोय शौचालय.
भाऊनी सांगितलं होतं, आम्ही जाऊन पत्र देऊन आलेलो आहे. आणि आता अभय शेठच्याकडे ते जबाबदारी असल्यामुळं एक सगळं नियोजन अतिशय चांगलं होईल असं आता
धन्यवाद.
एक गाडी थांबली.
नानांनी सांगितलेलं
आता प्रत्यक्षात रावटी टाकायला सुरुवात कधी?
आहे. आजपासूनच, आजपासून, आजपासून.
रावट्या टाकायला सुरुवात झाली होती, एक मला वाटतं टाकली पण होती,
टाकली होती.
हो,
<clears throat> ते आपण काढली, म्हणजे त्यांची सुरुवात झालेली आहे, काय अडचण नाही.
काढली म्हणजे ती अडचण होती जागेची म्हणून तिथं काढली ती, सगळ्यांना मोजून जागा द्यायची असल्या
ठीक आहे. पहिली रावटी कोणाची लागली होती?
नाही लागली नव्हती.
अच्छा.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची.
वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.